कारण ताकद कमी झालेली आहे, अंग एखाद्या वेळेस थरथर कापतं खूप, पण तब्येत आता बरी आहे. आणि मला सुट्टी डिस्चार्ज घ्यायला लागतो, कारण तसं आहे की दसरा मेळावा बारा तारखेला आहे आणि त्या संदर्भात काही तयाऱ्या आहेत, खूप मोठं ते नियोजन आहे, त्यामुळं मला सुट्टी पण घ्यावं लागते आणि त्या नियोजनासाठी त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी मला सुट्टी घ्यायला लागते. आणि आता मी सुट्टी घेतली आणि निघालो आहे. मी आता अंतरवालीकडं निघालो. उद्घाटन आहे, इथं एक भेट द्यायची छत्रपती संभाजीनगरला, आणि त्यानंतर मी लगेच तिकडं चाललो आहे, कारण ते नियोजन मोठं आहे. राज्यातल्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव तिथं नारायणगडावरती येणार दसरा मेळाव्याला. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांची खूप दिवसांची इच्छा होती की दसरा मेळावा परंपरेचा झाला पाहिजे, त्यामुळं कानाकोपऱ्यातले ताकदीनं त्यावेळेस जी मराठ्यांची इच्छा होती ते येणार आहेत, त्यांची पूर्ण झाली. ते नियोजन खूप मोठं आहे, तिथंही तयारी गडावरती सुरू आहे. आणि बीड जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विशेष करून आणि सगळ्या जाती धर्माच्या बांधवांनाही विशेष करून एक विनंती आहे की जे मंगल कार्यालय आहेत ना ते पूर्ण आम्हाला उघडे ठेवायला लागते, कारण रात्रीच खूप संख्येनं बांधव येण्याची शक्यता आहे, तसा एक अंदाजा दिसायला लागला एकूण. म्हणून तेही मंगल कार्यालय सगळे आरामासाठी, जेवण्यासाठी, आराम करण्यासाठी ते उघडे ठेवावं लागणार. पाण्याच्या व्यवस्था चौका चौकावरती कराव्या लागणार आहे, तेही निवेदन चालू आहे. आता मंगल कार्यालय अख्खे बीड जिल्ह्यातलेच उघडे तयार ठेवले पाहिजे, चटाया त्या टाकून, तेही आवश्यक आहे. ते तेही काम करून घ्यायचे आणि सुट्टी घेणं हे गरजेचं आहे. त्यासाठी गडावरती महिलांसाठी सेपरेट टॉयलेटची व्यवस्था करणं खूप आवश्यक आहे, कारण संख्या राज्यातल्या कानाकोपऱ्यातली आणि खूप आनंदी आहे. आणि मी बी का डिस्चार्ज घेतोय त्याचं कारण मी सांगतोय की केव्हा दसरा येतोय अशी उत्कंठा वाढली, असा आनंद दाटून आलेला आहे. जसा मला दाटला आहे तसा राज्यातल्या मराठ्यांची खूप दिवसाची इच्छा होती कानाकोपऱ्यातली की दसरा मेळावा परंपरेनं झाला पाहिजे, कारण हा एवढाच एक असा दसरा मेळावा आहे की हा राजकीय नाही, हा जातीचा नाही, हा सामाजिक परंपरेचा आहे. त्याच्यामुळं सगळे सगळ्यांची इच्छा होती की एक दसरा मेळावा राजकारण जातविरहित असला पाहिजे, म्हणून मराठ्यांची अनेक वर्षाची इच्छा होती आणि इथं आता दसरा मेळावा होतोय, त्यामुळे सगळे येणार आहेत. ते तयारी खूप मोठी आहे, पाण्याची व्यवस्था करायला लागते तिथं, अनेक बारीक सारीक खूप गोष्टी आहेत, त्यासाठी सुट्टी घ्यावीच लागणार आहे. आणि दम निघत नाही आहे बघा, जसं दसरा मेळाव्याची तारीख झाली तसं असं कधी दसरा येतोय कधी दसरा येतोय असे एक खूप आशा लागली, झोपच येत नाही. ते बघायचं आहे उघड्या डोळ्यानं माणसं ते सोहळा बघणार आहेत, साक्षीदार होणार आहेत त्याचे. असे काय म्हणतो ना त्याला, उतावळे झाल्यासारखं झालं की कधी हा सोहळा येतोय, कधी हा सोहळा येतो. अशा तुफान वेगानं पोट्टे येणार आहेत ना, तुफान लोक येणार आहेत, तुफान भयंकर. त्यामुळे ते तयारी करायला लागते म्हणून सुट्टी घेतली. आणि मलाही दम निघत नाही, कधी दसरा येतोय कधी दसरा येतोय. जसं मला झालंय असंच राज्यातल्या प्रत्येक घराघरातल्या माणसाला तसंच झालं.
विचारा खैरे साहेब, नाही तर फुसफुस करतात नंतर.
असं आहे की तुम्ही जे दसरा मेळावा आणि आचारसंहिता ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या लागून यायची शक्यता आहे. त्यामुळे दसरा मेळाव्याची तुमची लाईन काय असणार आहे ते सांगा ना जरा, की काय तुम्हाला सांगायचंय लोकांना, लोकांना बोलवायचंय खरं, पण काय सांगायचंय?
लोकांना कुठं बोलविले काय असतं हे? एक परंपरा असते, ती टिकवण्याची जबाबदारी या संस्कृतीत जे आपण वाढतो, ज्या संस्कृतीत आपण वाढलो त्या संस्कृतीचा परंपरेनुसार धर्माधर्मात ठरवलेले काही सणवार, काही उत्साह असतो आणि ती आपली एक जबाबदारी असते. एक कर्ता म्हणून किंवा त्या समाजाचा घटक म्हणून किंवा त्या संस्कृतीला एक मानणारा म्हणून, त्या धर्माला एक मानणारा म्हणून त्याची एक जबाबदारी असते की कुठंतरी आपण एकत्र आलो पाहिजे, संवाद केला पाहिजे, एकमेकाला आशीर्वाद घेतले पाहिजेत, एकमेकाच्या शुभेच्छा घेतल्या पाहिजेत, आपण एक जीव कुठंतरी दाखवला पाहिजे. कारण सुख समृद्धीकडे जायला काही पवित्र दिवस असते, त्यापैकी हा एक. साडेतीन मुहूर्तापैकी जे बोलतो आपण त्यापैकी हा एक. या यावरती विचाराची देवाणघेवाण केली जाते, विचाराचं सोनं लुटलं जातं, एकमेकाच्या सुखदुःखाच्या भावना जाणून घेतल्या जातात आणि सुखदुःखात मिसळलं जातं. यासाठी ह्या परंपरेने ठेवलेलं असतं. याचा राजकीय अर्थ काढू नका, राजकीय अर्थ काढू नका. मात्र एक खरं आहे की खूप दिवसांची इच्छा होती मराठ्यांची की एक दसरा मेळावा परंपरेचा झालाच पाहिजे, खूप अनेक वर्षापासून होती आणि आता ती पूर्ण झाल्यामुळं राज्यातल्या कानाकोपऱ्यातले लोक इकडे येणार आहे, इकडे येणार आणि यावं सुद्धा. माझी विनंती आहे, कोणत्या राजकीय पक्षांच्या पळत बसण्यापेक्षा सभेला आणि कुटाण्याला सगळ्यांनी एका जागेवरती यावं. अन्यायावरती फुंकर घालायची, दुःखाकडून सुखाकडे जायचंय, अन्यायाविरोधाचा लढा जिंकायचा आहे, याला विजयादशमी म्हणलं जातं. तो उत्सव आपण विचाराच्या देवाणघेवाणीनं केला पाहिजे, म्हणून सगळ्यांनी इकडे आलं पाहिजे. इथं पक्षीय भेद काही ठेवू नका, राजकीय सामाजिक सगळेची सगळे एकमेकाच्या सुखादुःखात अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, विजयाकडे वाटचाल करण्यासाठी सगळे एकत्र आहे. पक्षान फक्षण काय करू नका आणि कोणाच्या मेळावे कुंकडे पळापळी करू नका, सभाला जाऊ नका. आपण आपले सगळ्या वर्गातले लोक म्हणजे नोकरदार वर्ग असेल, व्यावसायिक वर्ग असेल, शिक्षक वर्ग असेल, जे वर्ग असतील आपले, शेतकरी वर्ग असेल, कामगार, कष्टकरी, हमाल, रिक्षा, टेम्पो, ट्रक, ट्रॅक्टर चालविणारे, मोटरसायकल चालविणारे, टपऱ्या, हॉटेल, सगळे हे चालवणारे जे सगळे लोक आहेत, एक दिवस सगळे सगळे एकत्र या नारायणगडावरती विचाराची देवाणघेवाण घेण्यासाठी, एकमेकाला शुभेच्छा देण्यासाठी. आणि तुम्ही जितके याल तितक्यांचा मला आशीर्वाद घ्यायचा. प्रत्यक्ष तुमचा भेटून मला तुमच्या पाया पडून तुम्हाला शुभेच्छा देऊन मला तुमचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यामुळं सगळे इकडे या. आणि जर कोणता राजकीय नाही एखाद्याने म्हणजे जर जाऊ नका म्हणले मेळाव्याला मराठ्याचा, जरा त्याचे नाव सांगा, पुढं त्याची गरज पडणार आहे. काही जण नाटकं करते की इकडं जाऊ नका, तिकडं चला, इकाड्या सभेला चला, तिकाड्या सभेला चला. कुणी जर तशी आडक करण्याचा प्रयत्न केला, मग तो आमदार असो, माजी आमदार असो, मंत्री असो, माजी मंत्री असो, खासदार असो, जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समितीचा सदस्य असो, सभापती असो, तो कुणी असो, तो मराठ्याचा जर त्याने काही अडवण्याचा किंवा असा काही प्रयत्न केला, जाऊ नका असं जरी सांगितलं तरी त्याचं नाव मात्र सांग. मराठ्यांच्याच विरोधात मराठ्यांचीच बेमानी करणारे समाजाला आता माहीत होणं गरजेचं आहे. आणि याच्या पुढचं सांगतो, सगळ्यांना विनंती, उग्ग कोणी आडवं पेडवं पडू नका. सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना सांगतो, ते आमदार, खासदार, मंत्री कोण असते, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, सगळ्यांना सांगतो, आडवं पडू नका. समाजाच्या समाज म्हणजे अठरा पगड जातीच्या सगळ्यांच्या अस्मितेचा हा परंपरेचा दसरा मेळावा आहे. उगाच आडवं पडून डोळ्यावर येऊ नका, गप राहा आणि सगळ्याचे सगळे एक जीवानं उलट शक्ती दाखवा. योग्य वेळे योग्य संधी या वेळेला एकजूट सगळ्यांनी दाखवा, घरात दारातले सहकुटुंब.
दादा, तुम्ही काल पण म्हटलं योग्य संधी योग्य वेळ, आताही म्हणता योग्य संधी योग्य वेळ, आणि तुम्ही ते मेळाव्यासाठी फार उत्सुक आहात. लोकसभेच्या तोंडावर अशी, विधानसभेच्या तोंडावर अशी कोणती संधी आलेली आहे तुम्हाला आणि कोणती वेळ आलेली आहे मराठा समाजाला ताकद दाखवण्याची?
नाही आता ते त्याचा राजकीय अर्थ काढू नका, पण आता नेमकं ते त्याच्यात आलंय, त्याला आम्ही तर काय करावं, ते नेमकं त्याच्यात आलंय. आम्हाला योग्य वेळ योग्य संधी आहे, वेळ येऊ द्यायला लागती. काय वेळ आल्याशिवाय कोणती गोष्ट यशस्वी होत नाही. पण आता हे नेमकंच एकत्र आलंय. पण आमचा अर्थ याचा असा आहे की खूप अनेक वर्षापासून लोकांची इच्छा होती, कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची इच्छा होती, पारंपरिक दसरा मेळावा झाला पाहिजे.
सगळ्या जाता धर्माचा अठरा पगड जातींच्या शेतकऱ्यांचा अठरा एक एक सामाजिक झाला पाहिजे मेळावा. आम्हाला ती योग्य वेळ वाटते. आता कोणी त्याला राजकारणाकडे नेत आहे, कोणी काही नेत आहे, त्याला आता काय आम्ही तर काही करू शकत नाही, त्याला काय करावं आता?
असं आहे की नारायणगड हा सर्व धर्मीयांचा आहे, सर्व जातीयांचा आहे. तिथं अठरा पगड जातीचे लोक दर्शनाला एका येतात, एकादशी असू द्या किंवा इतर वेळी दसराही असू द्या. मग त्या गडाचं तुम्ही एका समाजापुरतं मर्यादित का करताय?
कोणी केलं?
तुम्ही मराठ्यांना या, मराठ्यांना या, मराठ्यांना या.
मराठ्यांना या नाही म्हणलं नीट ऐका. मराठ्यांची अनेक वर्षापासूनची पारंपरिक दसरा मेळावा घ्यावा ही इच्छा होती आणि त्या सगळ्या जाती धर्मांचा मेळावा घेतला पारंपरिक, त्याला मराठा दसरा मेळावा नाव नाहीच. रोज शब्द वापरतोय मी, रोज रोज शब्द वापरतोय. शेतकरी येणार आहे, अठरा पगड जातीचे लोक येणार आहेत, बारा बलुतेदारांचे येणार आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक येणार आहेत. पुन्हा एक शब्द वापरलाय मी, सामाजिक मेळावेच नाहीये, राजकीय कुठं कोणचे कुठं कोणचे स्वार्थी. ही पहिला परंपरेचा सामाजिक दसरा मेळावा आहे परंपरेनुसार, आणि ते यावं हे सांगतोय मी सगळ्यांना. आता त्याचे अनेक अर्थ कोणी कोणी काय काढ सोयीनुसार ते त्याचा प्रश्न आहे, त्याला मी काय करू शकत नाही.
म्हणजे ही नवी परंपरा यावर्षीपासून सुरू करायची आहे थोडक्यात.
खूप खूप दिवसाची ही लोकांची इच्छा आहे आणि कानाकोपऱ्यातले लोक त्या परंपरेच्या दसऱ्या मेळाव्याला येणार सगळ्याच, आणि त्याची तयारी करणं त्याच्या संस्कृती आपण वाढतो ती आमची जबाबदारी आणि ते आम्ही पार पाडतो. येणार तुफान लोक येणार, तुफान तक्तीना पोट्टे येणार आहेत.
पण तिथे तुम्ही राजकीय भूमिका मांडणारच नाही हे स्पष्ट आहे.
मी पहिल्या दिवशी सांगितलं असतं मांडणारे म्हणून, लपायचं काय संबंध, त्याला काय लपायचं, कशामुळे लपवायचं, काय संबंध. फक्त खूप अनेक वर्षापासूनची इच्छा होती की एक दसरा मेळावा होणं गरजेचं आहे आणि ते घेतलं म्हणून दम निघत नाही. ते कधी येतोय कधी येतो, जसं सगळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात तोच उत्साह भरलेला आहे की चला आता एक दिवस कामं नाही करायचे, कोणी शेतात आहेत, नोकऱ्याला आहेत, कोणी कशाला आहेत कशाला आहेत, सगळे कामं सोडू सोडू चला आपण दर्शन घेऊ, तिथं आशीर्वाद घेऊ, देवदेवताच्या पाया पडू, कारण ते साडेतीन मुहूर्तापैकी तो एक पवित्र.